आणि हे करत असताना तुम्ही काय उदाहरण देताय? द्रौपदीचं उदाहरण. अहो, महाभारत याचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलं ते चुकीचं तिथं दिलेलं आहे. सर्वात उत्कृष्ट उदाहरण पतिप्रथेचं जर कुठलं असेल तर ते द्रौपदी आहे आणि त्यांची लाज वाचवण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः तिथं तिथं आले होते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही उदाहरण देत असता महाभारताचं उदाहरण तिथं दिलं, त्या उदाहरणामध्ये अजून एक उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा, ज्याला श्री हनुमान रायाचा सुद्धा आशीर्वाद आहे, तो म्हणजे निष्ठा. की तर कौरव विरुद्ध पांडव झालं होतं, कौरवाकडे मोठी सेना तिथं होती आणि आज ह्यांच्याकडे मोठी सेना आहे नेत्यांची. आपल्याकडे काय आहे तर निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. विजय कोणाचा झाला होता? विजय कोणाचा झाला होता? मग विचाराचाच झाला होता ना. रामायणाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी रावणाकडे मोठी सेना होती, मोठी ताकद होती, महिलाचा अवमान त्यांनी केला आणि कोणाला तिथं त्यांना कोणाच्या विरोधात ते लढले? सामान्यच लोक ना. आणि विजय कोणाचा झाला? निष्ठेचा झाला. त्यामुळे हनुमान राया आशीर्वाद कोणाला देणार? निष्ठावंतांना देणार.